सर म्हणत सध्या खुपश्या समस्या निर्माण झालेल्या आणि ह्या समस्या जाऊ कारण किती जबाबदार कोण त्यांच्या किती करप आणि केना करप असे तुम्हाला दिसतं म्हणून म्हटल्या उपरात सगळ्यांचे लक्ष म्हणून शहरचे बाजार पे ही उत्तर गोयची एक नंबरची बाजारपेठ असा सगळ्या तरेचे लोक ह्या बाजारपेठेने येतात मपश्याने येतात जे आम्ही देशी परदेशी सुद्धा लोक हांगा म्हापसान येतात आणि म्हापसा म्हटल्या उपरांत जास्त करून पावसाच्या दिसांनी हो ह्या रस्त्यांचे इयर डागडुजी पावसा पहिली केली गेली वचना गटारांची डागडुजी केली गेली वचना आणि त्याका लागून पावसाच्या पाण्याक लावून हे सगळे जे अनेक समस्या निर्माण झालेले वत आणि लागून ही जे समस्या जातात ते समस्या असे असतात की रस्त्याचे पळे जर जे जं थंय गुडगो उदक साथलेले असता वंडके पडलेले असतात आणि पाणी साचून ते तळ्याचे स्वरूप प्राप्त झालेले असा गटारांचे उदक नाल्यांचे उदक हे भरून वत्ता आणि रस्त्याचे येतात याचे कारण म्हणजे डोंगर भागातल्या जे पाण्या पाण्या वांगडा जे जेर कैर कचरो आणि दगड आणि माती असा ती येतात आणि एकीकडे साठवून रावता आणि ढोपारभर उदक रावता आणि व्हडलो पावस येता गेल्या आता आठ पासून जो पाऊस पडला तो भयंकर पावस असा असा आणि हांगा जे आम्ही पळयले जर जाल्यार करासवाडा गिरी खोर्ली असो जे भाग असा थंयसरले बरेचशे संरक्षण भिंती पडली बरेचशे घरा पडली बरेचशी झाडा घरांचर पडली आणि ती नाल्यांनी येऊन थंयच ती रावली आणि लागून रस्त्या वयल्यान येणारे जे दुचाकी गाडो हो, धाकट्याला चारचाकी चार चारचाकी गाडयो हो, हे तेंची कोंडी झाली दुचाकी जी गाडयो हो अस ती थरूच बंद पडपास चित्रां दिसपाक लागलीं आनी चित्र लागून आणि आमी पळयलें जे डब्ल्यू आर डी पी डब्ल्यू डी आणि म्युन्सिपाल्टी त्याच प्रमाणे आमदार आणि जे आ, इतर जे प्रतिनिधी असतात त्यांच्यांनी खरें म्हटल्या पावसाच्या पहिली रस्त्यांचे सगळे हॉर्डमिक्स रस्ते करपाची गरज असा आणि रस्त्यांच्या कुशीक जी गटारा आसा आणि ती गटारां ही त्यांच्यानी हुसकून त्यांचे बांदकाम करीत झाल्या आज जी परिस्थिती निर्माण जाऊची जा ना आज आम्ही पळयतात खूप जाण लोक आरोपही करतात की आयज रस्ते केले जाल्यार पावसान होवून वयतात आणि त्याच्या फाटल्यान कितें तरी तेंचे असो आरोप आसता की हेंची हात कोणा बरोबर तरी असता ते तितलेत खरें आसता कारण जे कॉन्ट्रेक्ट कोणाक तरी हॉर्डमिक्स रस्ते तेंच्या कडले तीन वर्साचे नाजाल्यार पांच वर्साचो एग्रीमेंट करून जाय आणि तो जर एग्रीमेंट त्यांच्यानी करून जाय आणि त्याच्या पहिली जर ते आ, रस्ते होऊन गेले जाल्यार त्या कॉन्ट्रेक्टरात कौ, कौ, परत पैसे दिनासतना त्यांच्याकडसून तो रस्तो तिकटारा आणि बाकीची जे बांधकामं करून घेतलेली असता ती करून जाय आणि तरच आयज ही असे जर जाय आमकां हांगा म्हापशानूच न्ही जाल्यार खंयसरूच अशी समस्या निर्माण जावची ना त्याच प्रमाणे जी आ, पावसा पहिली वाढलेली झाडा बिडं असतात ती का, जाय जा बर ती कातरूंक ना जाल्यार पावसाच्या वाऱ्या बरोबर ती घरांचे पडटा घरांचे नुकसान जाता आणि भरपूर कोण त बरशे मनशां दगावली वयतात आणि ते जावपाक आणि आणि हे दर गरज आसा अशें गर म्हाका तरी दिसता